मान्सूनने काल कोकणातील देवगडमध्ये हजेरी लावली. या आनंदवार्तेने महाराष्ट्राला दिलासा मिळाला आहे. सध्या राज्यभरात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस कोसळत असून अनेक ठिकाणी रस्ते वाहतूक बंद झाली आहे. पावसाच्या या तुफान बॅटिंगने अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण होऊन गाड्या, जनावरे वाहून गेल्याच्या घटना घडत आहेत, ज्याचे व्हिडिओही माध्यमांवर व्हायरल होत आहेत. अशातच सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील एका तरुणाचा थक्क करणारा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. सातारा जिल्ह्यातील दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माण खटावमध्ये काल दिवसभर पावसाची तुफान बॅटिंग पाहायला मिळाली. या पावसामुळे माण तालुक्यातील अनेक रस्तेही बंद झाले. अचानक आलेल्या तुफान पावसाने शेतात गेलेल्या गाड्या बाहेर काढणेही मुश्किल झाले. अशीच परिस्थिती उद्भवल्याने एका तरुणाने थेट आपली स्प्लेंडर बाईक खांद्यावरून उचलून घेतली आणि चिखलातून वाट काढत बाहेर आणली. माण तालुक्यातील कुळकजाईमधील तरुणाने हा अचंबित करणारा पराक्रम केला. कुळकजाईमधील विनय घोरपडे हा तरुण रानात गेला असता तुफान पावसाने बाहेर पडणे मुश्किल झाले. रस्त्या